नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो, मी अमोल देशमुख स्वागत करतो परत एकदा तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. krushi sevak bharti 2025 बद्दल एक नवीन मोठं अपडेट आलेलं आहे. एक ऑफिशियल मागणी पत्र जे आहे ना तर ते आपल्यासमोर आलेलं आहे आणि या मागणी पत्राच्या आधारे आता महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांच्या मनामध्ये उत्सुकता लागलेली आहे की आता मागणी पत्र आलं म्हणजे लगेचच जाहिरात येऊ शकते का, किंवा आता ही जी जाहिरात येणार आहे तर ही आचारसंहितेमध्ये अटकू शकते का, किंवा आचारसंहिता नंतर ज्या निवडणुका होणार आहे, निवडणुका झाल्यानंतर ही भरती येऊ शकते का, तर याचा एक स्पेसिफिकली आपण अंदाज घेऊया, जेणेकरून भरती कधी येणार आहे आणि आपल्या अभ्यासाची प्रखरता वाढवायची आहे की नाही याचा देखील एक तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल. तत्पूर्वी आपल्या ई स्वयं ॲपवरती आपण फक्त 49 रुपयामध्ये तुम्हाला सर्व विषयांच्या नोट्स ज्या आहेत तर त्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत. महानगरपालिकेची सध्या जर तुम्ही तयारी करत असाल, TCSची करत असाल किंवा धर्मादायची जर तुम्ही तयारी करत असाल तर तुमच्यासाठी या नोट्स ज्या आहेत तर या परिपूर्ण आहेत. एक्झाम ओरिएंटेड अशा या नोट्स आहेत, फक्त 49 रुपयात आहे. तुम्ही आपलं ॲप्लिकेशन डाउनलोड करायची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. जर काही प्रॉब्लेम आला तर 7066155355 या नंबरवरती फोन करा, तुमचं शंका निरसन केलं जाईल. बघा, आता ही जी मागची जी भरती आहे ना, तर ही मागची भरती झाली होती पहा 2018ला आणि 2023ला झाली होती. ठीक आहे, तर सदरील ज्या भरती आहेत ना तर या दोन्ही भरतीबद्दलचे जे परिपत्रक आहे तर ते आपल्याकडे आहे. ठीक आहे, हे परिपत्रक तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवरती देखील मी टाकून देणार आहे. बघा, यामध्ये कृषी सेवक भरती एक्झामिनेशन 2023ला जी झालेली आहे तर त्यांची ही वेटिंग लिस्ट आणि ही काय आहे प्रतीक्षा यादी आणि जी सिलेक्शन लिस्ट आहे तर ती ही यामध्ये होती. ठीक आहे, तसंच हिची जी जाहिरात आहे किंवा हे जे IBPSनं जो मागचा पेपर घेतला होता तर IBPSनं काय केलं होतं की ही जी सरळ सेवा परीक्षा झाली होती IBPS तर्फे झाली होती. ठीक आहे, आणि यांच्याकडून प्राप्त झाल्यानंतर कृषी विभागाच्या संकेतस्थळावरती ही 12/3/2024ला काय केली होती, पब्लिश केली होती. म्हणजे सिलेक्शनची लिस्ट आणि वेटिंग लिस्ट 12/3 जानेवारी फेब्रुवारी मार्चमध्ये काय झालं होतं की ही यादी 2024मध्ये लावली होती. म्हणजे 2025च्या तिसऱ्या महिन्यापर्यंत ही काय होणार होती की एक्सपायर होणार होती, पण त्यावेळेस 6 महिने देऊन शासनाने काय केली होती, वाढवलेली होती. आणि आता 9व्या महिन्यामध्ये काय झालेलं आहे की 12 तारखेच्या आसपास ही जी प्रतीक्षा यादी आहे तर ही काय झालेली आहे, संपलेली आहे, एक्सपायर झालेली आहे. म्हणजे नवीन भरतीसाठी योग चांगले जुळून आलेले आहे. आता हे जे पत्रक आलेलं आहे तर हे पत्रक माझ्यासमोर आहे आणि या पत्रकामध्ये सांगितलेलं आहे की बघा, तुम्ही बघू शकता यामध्ये महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागामार्फत हे काय आहे पत्र देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी तारीख जी आहे तर ती 29/9/2025 म्हणजे आजचीच तारीख यामध्ये आहे. आणि यामध्ये कृषी विभागीय जे सहसंचालक आहेत तर यांना हे पत्र लिहिलेलं आहे आणि हे पत्र लिहिलं गेलेलं आहे गजाननराव पाटील प्रशासकीय अधिकारी यांनी हे पत्र लिहिलेलं आहे. आता या पत्रकामध्ये त्यांनी काय सांगितलेलं आहे, विषयांकित प्रकरणी संदर्भीय पत्रांचे अवलोकन व्हावे सदर संदर्भ 1 व 2च्या पत्रान्वये कृषी सेवक पदभरती 2025-26 साठीचे मागणी पत्र सादर करण्याबाबत कळवण्यात आले होते. मोटामोटी सांगतो की कृषी सेवक ही जी भरती आहे किंवा आपल्या विभागामध्ये कृषी सेवक जे आहेत तर ते कमी आहेत, कामाचा लोड जास्त आहे, म्हणून आपल्याला कृषी सेवक लागणार आहे. यासाठी मागणी पत्र जे आहे तर ते तयार करण्यात आलं होतं किंवा मागणी पत्र जे आहे तर ते सादर करण्यात आले होते. तथापि अद्यापपर्यंत आपल्या कार्यालयाची माहिती प्राप्त झालेली नाही. हे यांनी जे जे काही विभागीय सहसंचालक आहेत यांना पाठवलेलं आहे. ठीक आहे, मग विभागीय सहसंचालक जे आहेत तर ते आपल्या आपल्या विभागाचे काय करणार आहेत की किती लोकांची आवश्यकता आहे, किती पद किंवा आकृतीबंध तयार करण्यासाठी ही प्रायमरी हालचाल आहे. ठीक आहे, आणि यांनी सांगितलेलं आहे वरतून गजाननराव पाटील यांनी की अद्याप माहिती जी आहे तर ती प्राप्त झालेली नाही. आणि त्यांनी पुढे सांगितलेलं आहे 2025-26च्या भरतीसाठी नियमानुसार मागणीपत्र 2 दिवसात कार्यालयास सादर करण्यात यावे. म्हणजे पुढच्या 2 दिवसात, ठीक आहे, 2 ऑक्टोबरच्या अगोदर किंवा थोडंसं लेट येऊ शकतो, प्रशासकीय कारभार आहे तर पहिल्या हप्त्यामध्ये ऑक्टोबरच्या हे जे मागणीपत्र आहे तर हे मागणीपत्र जमा झालेलं असणार आहे. एकंदरीत माहिती बाहेर येईल नाही येईल तो नंतरचा भाग राहिला, पण एकंदरीत ग्रामसेवक भरतीसाठी 2026मध्ये किती रिक्त जागा असू शकतात याची वरवर जी आहे तर ती माहिती या विभागामध्ये किंवा यामध्ये तयार झालेली असणार आहे. जर आपल्याला कुठूनही माहिती जर मिळाली तर नक्कीच याबद्दल आपण अपडेट देणार आहोत. ठीक आहे, तर 2025मध्ये तर भरती येण्याचे सहसा एवढे काही चान्सेस नाही आहेत, कारण की आता आगामी आचारसंहिता लागणार आहे, आकृतीबंध देखील मंजूर नाही आहे, तर त्यामुळे वित्त विभागाची मान्यता म्हणा किंवा बाकीच्या गोष्टी तर दूरच आहे. ठीक आहे, आकृतीबंध तयार करण्यासाठी अगोदर रिक्त जागा किती आहेत, मंजूर किती आहेत आणि आपल्याला किती मिळणार आहेत, तर याचा एक आकृतीबंध तयार झाल्यानंतर तो मान्यतेसाठी पाठवला जातो. मान्यता होऊन आल्यानंतरच मग पुढची हालचाली ज्या आहेत तर त्या प्रखरपणे दिसायला मिळतात आणि तिथून पुढे आकृतीबंध तयार झाल्यानंतर तिथून पुढे 5 ते 6 महिन्यात जाहिरात दिसायला मिळत असते. म्हणून 2026मध्ये ही जाहिरात आपल्याला जून जुलैमध्ये दिसण्यास मिळू शकते, कारण आता जानेवारीपर्यंत तर आचारसंहिता आणि निवडणूक असणार आहे, फेब्रुवारी मार्चमध्ये पोरांचे पेपर असणार आहेत आणि जे पोरं शेवटच्या वर्षात आहेत त्या विद्यार्थ्यांना अन्याय नको व्हायला किंवा त्यांना एक चान्स असावा म्हणून जून जुलैमध्ये जे आहे तर ते जास्त करून कुठल्याही पदभरती जी आहे तर त्याची जाहिरात जी आहे तर ती जून जुलैमध्येच येत असते. I hope की तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल ठरला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जर तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर ते तुम्ही नोंदवू शकता. आतापर्यंत एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. राम राम.